आज संगमनेर शहरामध्ये एक अतिशय सर्व सोयींनी, अत्याधुनिक सोयींनी युक्त असं हॉस्पिटल आणि तज्ज्ञ नुसता सोयी नाहीत, तज्ज्ञ डॉक्टर्सही आहे, सर्व टीम अतिशय चांगली आहे असं KM hospital, Kalpataru multispeciality हॉस्पिटलचं इथे शुभारंभ आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेबजी थोरातसाहेब यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. त्याचप्रमाणे इथे शहराच्या माजी नगराध्यक्ष सौ दुर्गा तांबे, तसेच डॉक्टर जयश्री थोरात, आपल्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय पांडुरंगजी घुलेसाहेब, तसेच दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, सुधाकरराव जोशी, अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन, तसेच काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी गटनेते अजय फटांगरे, प्रमिलाताई अभंग, मान्य डॉक्टर माणिकराव शेवाळे, मान्य पगडाल सर, तसेच विश्वासराव मुर्तडक, संदीप पवार, मुक्तेश्वर सूद हे युनियन बँकेचे सर्व अधिकारी, ते डॉक्टर ठाकूर आलेले आहेत मेडिकवरचे आणि सर्व उपस्थित मित्रांनो, खरं खूप मान्यवर इथे आहेत. आणि डॉक्टर राज मस्के, मी त्यांना राजू मस्के, मी त्याला राज मस्के म्हणलं तर मला राजू म्हणा, मी त्याला हॉस्पिटलमध्ये मी <laughs> राजू म्हणून हाक मारायचो. त्याचप्रमाणे डॉक्टर सुशांत गीते, ते फिजिशियन आहेत, doctor Sandeep Borle orthopaedic surgeon, doctor Balasaheb Metre Shri gynaecologist स्त्रीरोगतज्ञ आहे, डॉक्टर अमित शिंदे डॉक्टर कम आर्टिस्ट जास्त आहेत ते, म्हणजे मोठे, तुम्हाला माहिती नसतं, आपला तो फार मोठा लेखक आहे आणि अतिशय उत्तम नाट्य लेखन ते करतात, अनेक नाटकं त्यांनी लिहिली आणि कवी पण आहेत. आणि माझे अत्यंत जवळचे प्रिय मित्र डॉक्टर दत्तात्रय शिंदे यांचे ते चिरंजीव आहेत. तसेच डॉक्टर रुपाली, डॉक्टर सखाराम गणकुटे, महेश वाव्हळ, <laughs> महेशला महेश म्हणताना जरा सर्वांनाच हसू येतं. <laughs> तो फार चळवळ करायचा लहानपणी, ते सगळेच चळवळे होते हर्षल आणि हे, म्हणजे आम्हाला चिंता लागून राहायची हे पोरं काय करणार आहेत पुढं. <laughs> खूप काळजी वाटायची मला तर, हे काय म्हणलं इथं अभ्यास कमी आणि बाकीचेच उद्योग फार करतात. परंतु त्यांनी जीवनामध्ये पुढे जाऊन ते एकदम चांगले कर्तबगार, हर्षलनी पण मोठी कामगिरी केली SMBTच्या माध्यमातून आणि महेश हे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहे. सर्वच आता स्वातीताई आहे, सोनालीताई, कोमलताई, सुवर्णाताई, रुपालीताई आणि मीनाक्षीताई आणि सौ कोमलताई मस्के वावळ.
तसेच गीते सर पण इथे आणि सर्व त्यांचे परिवार आहेत, मस्के परिवार सर्व, बोरले, डॉक्टर बोरले जळगावचे आहेत, पण ते आता तिथे सर्व त्यांचे नातेवाईक इथे आलेले आहेत. त्यांना संगमनेर इतकं आवडलं तर ते संगमनेरमध्ये स्थायिक झाले. ते म्हणे मला आता संगमनेरलाच राहायचे. डॉक्टर गीते आपल्या इथलेच आहेत. इथे अमितनी खूप चांगल्या रीतीने सांगितलं. खरं आहे की सौ दुर्गाने सांगितलं की मी इथे तांबे हॉस्पिटल म्हणून सुरू केलं 83 साली. आता मी हे हॉस्पिटल पाहिल्यानंतर मला माझं हॉस्पिटल आठवलं की म्हणजे हसायला येतं की आम्ही कुठल्या, अमितने सांगितलं थोडंसं आम्ही किती अवघड परिस्थितीमध्ये इथे काम सुरू केलं होतं. ॲनेस्थेटिस्ट नसायचे, आम्हीच ॲनेस्थेशिया द्यायचो आणि सर्व ब्लड बँक वगैरे खूप खूप गैरसोयी होत्या. परंतु त्याही नंतर म्हणून मला नेहमी जाणीव असायची की नाही, आपल्या संगमनेरमध्ये सर्व सुविधा झाल्या पाहिजेत. त्यामुळे पहिलं सोनोग्राफी मशीन आम्ही आणलं, पहिलं स्कॅन सगळ्या डॉक्टरांना, डॉक्टर शेवाळे आणि आम्ही सर्वांनी मिळून CT स्कॅनचं त्या ठिकाणी अनेक वर्ष संकेत CT scan centre त्या ठिकाणी तयार केलं. ICU पहिलं तयार केलं इथे. ICUसुद्धा आपण अमृतवाहिनीला आधी सुरू केलं, नंतर मग आता इकडे सुरू केलं. तर अशा रीतीने, कारण मला आठवतं मी ससूनमध्ये होतो, अतिशय साधे साधे आजाराचे लोक त्या ठिकाणी संगमनेरला, आपलं पुण्याला यायचे संगमनेरहून. नंतर मी इंटर्नशिप करत होतो Saint Luke's hospital, German hospital म्हणून प्रसिद्ध होतं श्रीरामपूरचं, तिथेही खूप लोक यायचे संगमनेरचे. आता मी इथे प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर मला असं जाणवलं की आपल्या इथे अन्य शहरांच्या तुलनेमध्ये फॅसिलिटीज कमी आहेत. पण आता बघा असं झालेलं आहे की नगर जिल्ह्यातलं नगर इतकंच अत्यंत सुसज्ज अशा पद्धतीचे हॉस्पिटल्स या ठिकाणी झाले ना. आता त्याचपैकी एक म्हणजे आता KM hospital झाले आहे. आपण पाहिलं असेल सर्वांनी, आता डॉक्टर म्हणून आम्ही पाहिलं, ते डॉक्टर प्रवीण पानसरे पण आलेले आहेत, तर त्यांनी पाहिलं ते जे काय आवश्यक असतात त्या सगळ्या सुविधा. आता थिएटर म्हटलं ती मला माझं थिएटर, आता मॉड्युलर थिएटर नावाचा प्रकार आलेला आहे, म्हणजे इन्फेक्शन झालं नाही पाहिजे. उदाहरणार्थ फरशी असते, आपण फरशीमध्ये फट असते ना, त्यामुळे तिथे जंतू साठण्याची शक्यता असते, म्हणून त्याला एपॉक्सी फ्लोअर करतात. सर्व प्रकारचे वेगवेगळे निर्जंतुक करणारे हवा त्या ठिकाणी सोडतात, असे मॉड्युलर थिएटर त्यांनी इथे केलं आहे. नंतर कॅथलॅब केलेली आहे, ICU अत्यंत उत्तम आहे. त्या काही चांगल्या सुविधा पाहिजे त्या सर्वोत्तम सुविधा देण्याचा त्यांचा या ठिकाणी आटोकाट प्रयत्न आहे. त्यामुळे निश्चितच मी खरं जास्त याचं श्रेय राजूला देतो, कारण तो पहिल्यापासून मी पाहिलं की त्यांनी तसा होमिओपॅथीचा कोर्स केला होता, पण आमच्याकडे आला आणि मला असिस्ट करायला तोच असायचा. नंतर ICUसुद्धा, म्हणजे इंट्युबेशन असेल काही असेल एकदम. आणि जसं सौ दुर्गाने सांगितलं की किती वेळ काम, म्हणजे मला नेहमी आश्चर्य वाटायचं, तो कंटाळा हा कधीच मी त्याला कंटाळलेलं पाहिलेलं नाही. तो कंटाळले नाही तर साधारणपणे लोक कंटाळतात, परंतु राजू कधी कंटाळला असं नसायचं आणि त्यामुळे मी निर्धास्त असायचो. मग मी जसं राजकारणात आलो आणि मी कुठेही जायचो, परंतु मी एकदा डॉक्टर मस्के असले तिथे, म्हणजे मी निर्धास्तपणे त्या ठिकाणी बाहेर फिरायचो. तो अतिशय उत्तम पद्धतीने हॉस्पिटल, पूर्ण हॉस्पिटल त्या ठिकाणी सांभाळत होता. तर इतकं त्याला इतकं कौशल्य, म्हणजे मुळातच खूप हुशार तो. आता कदाचित त्यावेळेस त्यांनी जास्त सिरियसली अभ्यास नसेल केला, नाही तर तोही मेडिकलला गेला असेल. तर मला माहीत नाही काय झालं, त्यांनी नेमकं 12वीला काय केलं ते मला माहिती नाही आहे. <laughs> त्याचे दोन्ही मुलं अतिशय हुशार आहेत. एक बिट्स पिलानीला त्या ठिकाणी इंजिनियर झाला. बिट्स पिलानी म्हणजे अतिशय देशातलं अत्यंत उत्तम संस्था आहे, म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजची. आणि तिथे पृथ्वीराजजी चव्हाण साहेब तिथे इंजिनियर झालेले आहेत. आणि आता दुसरा मुलगा IIT दिल्लीला त्या ठिकाणी हे करतो आहे. इतकी बुद्धिमान असं त्याचे सर्व त्यांचे मुलं, दोन्ही मुलं अतिशय बुद्धिमान. स्वातीताई पण फार हुशार आहे. तर असं त्या ठिकाणी तांबे हॉस्पिटलचं त्यांनी सांगितलं की सर्वांचं आमचं आणि आज दादा आजारी असायचे, बाई असं, तर पूर्ण म्हणजे इतकी आम्ही निर्धास्त असायचो. राजू तिथे कधी पण रात्री बेरात्री केव्हाही दादांच्या सेवेसाठी, बाईंच्या सेवेसाठी आणि कुणाचंही असेल, घरचं काही असलं, म्हणजे साहेबांना जरी काही वाटलं काही आपल्याला काही, तर डॉक्टर मस्के त्या ठिकाणी येणार. म्हणजे आमचं सगळ्यात पहिला फिजिशियन कन्सल्टंट कोण असेल तर डॉक्टर मस्के आमचे पहिले कन्सल्टंट आहे की तिथे आम्हाला काही वाटलं. आता करोनाच्या काळात माझी कोलेसिस्टेक्टमी झाली होती, त्यावेळेस मला वाटतं ज्या दिवशी मला खूप पोटात दुखायला लागलं तर त्याच वेळेस पहाटे एकदम जोरात रायगर्स आले. मग मी म्हटलं आता आपल्याला लगेच जायला पाहिजे, म्हणून आम्ही जसलोकला त्या ठिकाणी लीलावतीला गेलो आणि मग राजू त्या ठिकाणी परत माझ्याबरोबर आला आणि पूर्ण 4-5 दिवस मला म्हणजे तिथे सर्जरी वगैरे <clears throat> सर्व व्यवस्थित करून मग आम्ही पुन्हा घरी आलो. तर सांगायचं हेतू की कुठल्याही आजाराच्या प्रसंगामध्ये डॉक्टर म्हस्के हे सतत त्या ठिकाणी होते. तर असं एक नातं आहे. पुढे डॉक्टर गीते आमच्या टीममध्ये जॉईन झाले. डॉक्टर गीतेसुद्धा अतिशय शांत आणि परंतु फार चांगल्या पद्धतीने ते पेशंट मॅनेज करतात. तर असं डॉक्टर सुशांत गीते अतिशय हुशार आहेत. आता ते आमचे फिजिशियन आहेत. सौदुर्गाला त्या ठिकाणी मधून मधून <laughs> गरज लागली तर डॉक्टर गीते तिथे येतात आणि पूर्ण त्यांच्याच सल्ल्याने आम्ही जातो. पुन्हा मुंबईपेक्षा आम्हाला डॉक्टर गीते हे अधिक त्या ठिकाणी विश्वासार्ह वाटतात आणि म्हणून ते देखील आमचे physician. Doctor Borle orthopaedic surgeon आहे, कमी वेळ जावं लागतं पण हल्ली जरा एक दोनदा त्यांच्याकडे जावं लागलं.
माझ्या स्पाईनला त्रास झाला तर त्याच डॉक्टर बोरले हे आमचे कन्सल्टंट असतात. डॉक्टर मेहत्रे यांचा जरी कमी संबंध आला, ते उत्तम गायनेकॉलॉजिस्ट आहे. तर असे एक अत्यंत चांगले आणि मनमिळाऊ, लोकांशी चांगला संपर्क ठेवणारे, लोकांशी चांगल्या पद्धतीने वागणारे असे हे सर्व आता डॉक्टर्स एकत्र आले. त्यांनी अतिशय सुंदर असं, सुंदर म्हणजे सर्व अर्थाने परिपूर्ण अशा पद्धतीचं हॉस्पिटल या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं आहे. मी त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी सांगितलं की तांबे हॉस्पिटलची टीम आहे, दुसरं तांबे हॉस्पिटलमध्ये आल्यासारखं मला वाटलं, हे खरं आहे. मी त्या सर्वांचं इथे मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चितच आता या सगळ्या आता स्पर्धा वगैरे खूप असते, या स्पर्धेच्या याच्यामध्ये हा मोठा प्रोजेक्ट त्यांना यशस्वी करायचा आहे, तो निश्चित यशस्वी होईल अशी मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.